नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाचे नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
Navi Mumbai शहर हे अतिशय सुजाण आणि जीवनाचा प्रवाह ओळखणाऱ्या जनतेचं शहर आहे असं माझं मत आहे. म्हणजे अन्य शहरामध्ये काय सुजाण लोक नाहीत असं माझं म्हणणं नाही, परंतु या संवेदनाशील असलेल्या जनतेला सर्वतोपरी मदत मिळावी म्हणून नवी मुंबईच्या प्रत्येक भागामध्ये जनसामान्यांच्या अडचणी अडचणी सोडवण्याकरता कार्यालय असावं या उद्देशानं संदीप नाईकांनी हे बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्यालय सुरू केलेलं आहे. एखाद्या मानवतावादी गोष्टी पूर्णत्वाकरता नेणारे जी कोणी व्यक्तिमत्व असतील ती जिथं जिथं भेटतील ती कुठल्या धर्माची, जातीची, पंथाची, पक्षाची याच्यापेक्षा त्यांनी मनामध्ये उ-, धरलेली बाब चांगले हेतूची असेल तर दोन कशाला चार पण झाले तरी मला आनंद वाटेल. तोंडावर तर आपण हात देऊ शकत नाही, कोणाच्या मनातल्या भावनांना आपण कोंडमारा करू शकत नाही, परंतु पक्षाच्या शिस्तीला अनुसरून पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर आम्ही राहायचं ठरवलेलं आहे. आता लोकांनी काय ठरवलं तर त्यांच्या मर्जीचा प्रश्न.
प्रत्येक कार्यालय हे कार्यकर्त्याचं असतं. जो कार्यकर्ता समर्पित भावनेनं समाजामध्ये काम करत असतो. त्यामुळे आज उद्घाटन झालेलं भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा हे जिल्ह्याचं कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या आजी माजी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं आहे, हे या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो.
ऑफिसची ओपनिंग बोललं तर हा एक जर जवळपास तुम्ही ट्रेलरच बघू शकता, पिक्चर तो अभी बाकी आहे असंच आम्ही बोलू शकतो. आणि अ, येणाऱ्या विधानसभेत भाई इथून अ, लढतील आणि जिंकून येतील हीच आम्ही आ- आशा बाळगतो.
साहेब, सागरजी नाईक साहेब या सगळ्यांना विनंती करतो की आपण जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या फीत प्रसंगी कापण्याच्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित व्हायचं आहे. आज नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होत आहे. पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर आज झाला पाहिजे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. सगळ्यांचा मनापासून आभार. सर्व पत्रकार बंधू भगिनी, आपला देखील मनापासून आभार. आज आपल्या सर्वांच्या साक्षीने लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते आज या जनसंपर्क कार्यालयाचं पूजन होत आहे. यानंतर फीत आपल्या सर्वांच्या समवेत इथे कापली जाईल आणि आज आपल्या सेवेसाठी भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आपल्या बरोबर इथे आपल्याला भेटणार आहेत. या जनसंपर्क कार्यालयामध्ये आपल्या सर्वांचे सुखदुःख, आपल्या सर्वांची कामं, आपले प्रश्न इथे मार्गी लागले जातील. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. धन्यवाद. टाळ्यांचा गजर हा सुरू झाला पाहिजे. फीत आदरणीय लोकनेते गणेश नाईक सरांच्या शुभ हस्ते इथे कापले गेले आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्षाच्या वतीनं हार्दिक स्वागत.
देवाचित्राणि चक्राचरशन्तनूनां वाप्सरासोचरपितरो भवन्ति मदयारेरिगदायुर्गन्तोः पुण्यकल्याणवृद्धिदा विनायकप्रिया नित्यन्ताञ्च स्वस्तिं प्रवन्तु नः.
नमो गणेभ्यो गण
गणपतिभ्यो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यो नमो नमो कृतेभ्यो कृतपतिभ्यो नमो विरूपेभ्यो रूपेभ्यो नमो
नमो ॐ जो देवेभ्यो
आतपतिजो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुजाय ब्राह्मये.
स्वस्ति न इन्द्रो
प्रतद्रवाः सुतिनः भोगा विश्ववेदाः सुतिनतार्क्षो अर्टनेमिः सुतिनो बृहद्भद्रदधातो
विश्वाणि देव.
पितर्दुरितानि परासुवाचद्भद्रन्तन्न आसुव.
नवी मुंबई शहर हे अतिशय सुजान आणि जीवनाचा प्रवाह ओळखणाऱ्या जनतेचं शहर आहे असं माझं मत आहे. म्हणजे अन्य शहरामध्ये काय सुजान लोक नाहीत असं माझं म्हणणं नाही, परंतु या संवेदनाशील असलेल्या जनतेला सर्वतोपरी मदत मिळावी म्हणून नवी मुंबईच्या प्रत्येक भागामध्ये जनसामान्यांच्या अडचणी अडचणी सोडवण्याकरता कार्यालय असावं या उद्देशानं संदीप नाईकांनी हे बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्यालय सुरू हे बघा, प्रश्न असे मधल्या कालामध्ये जवळजवळ म्हणजे एक वर्ष लोकसभेचं कार्यक्रम याच्यामध्ये सगळे आम्ही घडून गेलो होतो आणि ती गोष्ट खोटी नाही.
म्हणजे माझ्या राजकारणाच्या सगळ्या या प्रवासामध्ये इतक्या प्रमाणामध्ये दररोजच राजकारणाशी आणि निवडणुकीची कनेक्टिव्हिटी ही ह्याच वेळेला झाली आणि म्हणून त्याच्यामुळे तो उशीर झाला. परंतु कुठलीही गोष्ट उशिराने झाली तरी सुद्धा झाली या गोष्टीचं महत्त्व जास्त असतं आणि ते होणार आहे.
दादा, दोन कार्यालयाचे बीजेपीचे दोन कार्यालय उप- झालेले गेल्या दहा दिवसामध्ये ओपन. ही भाजप भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची लॉटरी सांगा समजावी का?
नाही, डेफिनेटली माझं म्हणणं आहे की जो एखाद्या मानवतावादी गोष्टी पूर्णत्वाकरता नेणारे जी कोणी व्यक्तिमत्व असतील ती जिथं जिथं भेटतील ती कुठल्या धर्माची, जातीची, पंथाची, पक्षाची याच्यापेक्षा त्यांनी मनामध्ये धरलेली बाब चांगल्या हेतूची असेल तर दोन कशाला चार पण झाले तरी मला आनंद वाटेल. पडत होता की त्यामुळे विधानसभा सुद्धा दोन तासामध्ये स्थगित करण्यात आली, विधान परिषद स्थगित करण्यात आली. बाब अशी आहे की त्या दिवशी वेळ दिली होती, परंतु त्या वातावरणामध्ये मी जास्त आग्रह धरला नाही आणि मी रागावलो पण नाही. मला त्याची तीव्र इच्छा होती आणि आज सुद्धा आहे. नव्या मुंबईच्या जनतेकरता वीस लाख टोटल फ्लोटिंग जनता पकडली तर वीस लाख ह्या जनतेकरता एम I D सीकडून सिडकोकडून मिळू घातलेले भूखंड मिळावेत आणि ते द्यावेत अशा प्रकारची इच्छा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंची पण आहे. त्यांनी तशा प्रकारचे ध्वनित केलं आणि निर्देश दिले आणि तरीसुद्धा यंत्रणा म्हणजे शासकीय यंत्रणा म्हणजे अधिकारी वर्ग त्या ठिकाणी नगरपालिकांनी सर्व सुविधा पुरवाव्यात. अरे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश केल्याप्रमाणे ते जे भूखंड स्थगित केले, तुम्ही विक्री केली, हे तुमचा गुन्हा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्देश करता म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश केलेले तुम्हाला विसर पडला की काय? आणि म्हणून त्या दिवशी मी बोललो. आता उत्तराच्या अनुषंगानं उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी तिथं म्हटलं की एकनाथजी शिंदेशी मी चर्चा केलेली आहे आणि आज उद्याचा दिवस शेवटचा आहे, त्या अनुषंगानं बैठक लावून त्या गोष्टीवर पूर्ण जे विषय कमिट झालेले आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची आहे. आणि माननीय मुख्यमंत्री घ्या, ती जर का पाऊस त्या ठिकाणी मुंबईमध्ये धोधो पडत नसता आणि जर वातावरण त्या ठिकाणी जलमय होण्याचं होतं, विधानसभेचं एकूण कार्य जे होतं तेच थांबवलं, विधान परिषदेचं, त्या सर्व गोष्टीचा लक्षात घेता मला त्या गोष्टीचं व्यक्तिगत मला ते काय अपमानास्पद वाटलं नाही.
प्रश्न असा की उद्याला मला न भेटता जे कमिटमेंट झाले ती जर का उद्याला पेपरद्वारे किंवा पत्राद्वारे मला कळवले तर मला आनंद वाटेल. कामं होण्याशी मतलब आहे. नवी मुंबईच्या जनतेला जे दिलेले माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशातून ती संपूर्ण कार्यवाही एम I D सीनं सिडकोने करावी. जे बी एम टी सीच्या कर्मचाऱ्यांचे त्यांना भूखंड देण्याचा प्रश्न आहे, जे सर्व्हिस रोडला जे भूखंड दिला ते रद्द करून त्यांना दुसऱ्या ठिकाणी देऊन द्यावे. त्या ठिकाणी दुसऱ्या कोणाचं वाईट व्हावं, दुसऱ्या कोणाचा अवमान व्हावा ही माझी इच्छा नाही. प्रश्न असा की ऐरोलीवर सुद्धा दुसऱ्या कोणी एक दावा केला मला दुःख वाटणार आहे, कारण जो पक्षाकरता काम करतो त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये इच्छा व्यक्त झाली तर त्याच्यामध्ये चूक नाही. तर कुठल्या मतदारसंघामध्ये कोणाला प्रतिनिधित्व करायला संधी द्यावी हे पक्षाच्या नेतृत्वाचा तो प्रश्न असतो. आणि म्हणून उद्याला ऐरोलीमध्ये जर काही घटकाने जर इच्छा व्यक्त केली तर मला त्याचं दुःख वाटणार नाही. प्रत्येकाची इच्छा आहे. बघा, कार्यकर्त्यांना वाटणं आणि ते नेतृत्वाच्या ठाई त्याला मंजुरी मिळणं ह्या दोन बाबी आहेत. आणि म्हणून नेतृत्व जे अंतिम निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर तर आम्ही सगळे राहणार आहोत. जनतेला एक आश्वासित करतो, आम्ही या शहराचे विश्वस्त आहोत, या शहराचे पहारेकरी आम्ही आहोत. या शहराचे आमदार नामदार वगैरे या गोष्टी गौण आहेत. या शहराच्या जनतेच्या सर्व गोष्टी करता, म्हणजे तो पाणी पुरवठा असो, वीज असो, स्वच्छता असो, आरोग्य असो, या सर्व गोष्टी करता परिपूर्ण त्या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही करणार. तो हे बघा, बाब अशी आहे की कोणाच्या तोंडावर तर आपण हात देऊ शकत नाही, कोणाच्या मनातल्या भावनांना आपण कोंडमारा करू शकत नाही, परंतु पक्षाच्या शिस्तीला अनुसरून पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर आम्ही राहायचं ठरवलेलं आहे. आता लोकांनी काय ठरवलं तर त्यांच्या मर्जीचा प्रश्न. दादा, जनसंवाद संवाद म्हणजे प्रश्न असा की या ठिकाणी अजून लोकांच्या घरांचे प्रश्न, अनधिकृत तोडफोड, त्या ठिकाणी विजेचे प्रश्न, गटर मीटर तर सगळ्या किंवा साडेबारा टक्के मिळाले नाहीत काही लोकांना, काही लोकांना त्या ठिकाणी कोणी फसवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी करता आम्ही जनसंवाद चालू त्या ठिकाणी राजकारण.
जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज बेलापूर येथे लोकनेते आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक कार्यालय हे कार्यकर्त्याचं असतं. जो कार्यकर्ता समर्पित भावनेनं समाजामध्ये काम करत असतो, त्यामुळे आज उद्घाटन झालेलं भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा हे जिल्ह्याचं कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या आजी माजी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं आहे, हे या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो.
कार्यकर्त्यांकरता, पदाधिकाऱ्यांकरता जनतेचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्याकरता, त्याची मांडणी करण्याकरता, नियोजन करण्याकरता कार्यालय असणं हे गरजेचं आहे. कार्यालय म्हणजे राजकीय कार्यालय हे समाजसेवा आणि पक्षाचं पक्षसंघटन वाढण्याकरता असलेली वास्तू. तर ही निर्माण झालेली वास्तू यामध्ये आजी माजी पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक हे सर्वजण या कार्यालयाचा उपयोग करणार आहेत. आज नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, सिडको मुख्यालय, नवी मुंबई पोलीस मुख्यालय, त्याचबरोबर कोकण भवन असं जवळपास म्हणजे हाकेच्या अंतरावर असलेलं हे भारतीय जनता पार्टीचं नवी मुंबई जिल्ह्याचं कार्य कार्यालय आहे. त्यामुळे नवी मुंबईतील झोपडपट्टी परिसर असेल, गावातले असतील, शहरातले असतील, नवी मुंबई जिल्हा कार्यकारिणी असेल, प्रकोष्ठ असेल, सेल असेल, मंडळ पदाधिकारी असतील, वॉर्ड स्तरावरचे, बूथ स्तरावरचे पदाधिकारी असतील, किंबहुना नव्या मुंबईमधले सर्व नागरिक असतील, सर्वांकरता त्यांच्या समस्यांकरता, त्यांच्या समस्यांवर समाधान मिळण्याकरता हे कार्यालय तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन हे नागरिकांकरता उपलब्ध असते. नवी मुंबईमध्ये हे सुरू झालेलं कार्यालय हे नवी मुंबईतील जनतेकरता, जनतेच्या समस्या मांडण्याकरता, त्या सरकारी ऑफिसपर्यंत पोहोचवण्याकरता या कार्यालयाची निर्मिती भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. त्यामुळे एक समर्पित भावनेनं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा काम करत असतो. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये झालेली महायुतीच्या माध्यमातून लढलेली लोकसभेची निवडणूक असो, कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असो, ज्या काही निवडणूक आहेत त्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी त्या यशाकरता, विजयाकरता प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे. त्यामुळे सध्या तरी संपूर्ण नवी मुंबईतील कार्यकर्त्यांना बळ देत असताना नवी मुंबईच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आमच्या ह्या कार्यालयाची प्राथमिकता असते. कार्यकर्त्यांनी काम करायचं ठरवलेलं आहे, समाजाची सेवा करायचं ठरवलेलं आहे. कोविडचा कालखंड हा अत्यंत कठीण कालखंड होता आणि त्या कालखंडाची मी आठवण आवर्जून करून देतोय, कारण आज पत्रकार असतील, नवी मुंबईची जनता असेल, यांनी तो कालखंड बघितलाय, तो कालखंड अनुभवलाय. त्या दोन हजार एकोणीसच्या टप्प्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नको, आपण नवी मुंबईच्या जनतेची सेवा केली पाहिजे. आपल्या पूर्ण शक्तीनुसार आपण आपल्या शहरा शहराला सुरक्षित ठेवण्याकरता कर्तव्य भावना बजावली पाहिजे. अशा भावनेनं संपूर्ण कार्यकर्त्यांचं नेतृत्व हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी त्यावेळेस केलं. त्यावेळेस देखील कार्यकर्त्यांना निवडणुका किंवा एखादं पद किंवा त्याचं मिळालेलं श्रेय याचा विचार कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी केला नाही. ते आजी माजी पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, मी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख करेन की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये करोनाच्या कालखंडात ज्या ज्या विभागानं, ज्या जिल्ह्यानं, ज्या शहरानं उत्तम काम केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टी नवी मुंबई शहरानं एक मोठं वेगळं असं काम त्या कालखंडात नवी मुंबई शहरामध्ये केलेलं आहे. त्यामुळे कोणतंही कार्य करत असताना मला काय मिळावं या उद्देशानं आदरणीय गणेश नाईक साहेबांचा किंबहुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे कार्य करत नसतो. आपण जनतेची सेवा करत राहिली पाहिजे आणि त्या माध्यमातून एक सकारात्मक एक वातावरण आपल्या शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण जिल्हा कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांनी कार्य करण्याचं ठरवलं आहे. मुंबई शहरामध्ये चांगलं काम करायचं. आज हे कार्यालय जे निर्माण झालंय हे कार्यालय कार्यकर्त्यांकरता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांकरता, नवी मुंबईच्या जनतेकरता त्यांचे प्रश्न मार्गी लावणं, ते प्रश्न तडीस नेणं याकरता प्रयत्न करायचं हे आमचं ठरलं.
कार्यालयाचं मान्य जिल्हाध्यक्ष संदीप नाईक साहेब यांच्या संपर्क कार्यालयाचं या ठिकाणी बेलापूर या ठिकाणी उद्घाटन झालं आणि या ठिकाणी खूप आवश्यकता होती की बेलापूर पट्टीमध्ये बेलापूर जे जुनं नाव आहे त्या बेलापूरच्या माध्यमातून अनेक ह्या नवी मुंबईला रूपरेषा भेटलेल्या आहे आणि त्या का बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्यालय संदीप नाईक साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि या ठिकाणी या कार्यालयातून येणाऱ्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं कामं, लोक लोकोपयोगी कामं असतील, सामाजिक कामं असतील, सर्व कामं या ठिकाणी या कार्यालयातून होतील. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला युवा नेतृत्व या बेलापूरमधून आम्ही संदीप नाईक साहेबांकडे बघतोय आणि युवा नेतृत्वाचं या ठिकाणी जर संधी भेटली तर त्या संधीचं ते संदीप नाईक आमचे जे लाडके जिल्हाध्यक्ष आहेत ते सोनं करतात. साहेब त्या ठिकाणी आहेत, नेतृत्व करतात आणि बेलापूरमध्ये या ठिकाणी आम्हाला सर्व नवी मुंबईकरांची इच्छा आहे, बेलापूरकरांची इच्छा आहे की युवा नेतृत्व असं आमचे संदीप नाईक साहेब या ठिकाणी आम्हाला येणाऱ्या काळामध्ये नेतृत्व करण्याकरता विधानसभेमध्ये त्यांची या ठिकाणी गरज आहे.
बोलो. आज खरोखर आम्हाला आन- अत्यंत आनंद होतोय की आमचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष माननीय संदीपजी नाईक साहेब यांचं बेलापूर येथे जनसंपर्क कार्यालय ओपन होत आहे. आज खऱ्या अर्थाने अ, लोकांना इकडच्या तुम्ही आता बघू शकणार, इथं जो लोकांचा जो जनसागर जो लोटलेला आहे तुम्ही जस्ट बघू शकता. आणि खरोखर आता सामान्यांना इथं न्याय भेटेल हीच आम्ही अपेक्षा नेहमी करू आणि आमच्या नेहमी त्यांच्याबरोबर शुभेच्छा नेहमी असतील.
आता ही अ, ऑफिसची ओपनिंग बोललं तर हा एक जर जवळपास तुम्ही ट्रेलरच बघू शकता, पिक्चर तो अभी बाकी आहे असंच आम्ही बोलू शकतो. आणि अ, येणाऱ्या विधानसभेत भाई इथून अ, लढतील आणि जिंकून येतील हीच आम्ही आ- आशा बाळगतो.